लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात चर्चेचा राहिलेला मतदारसंघ म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ. गेल्या एक दीड महिन्यात विशाल पाटील यांच्या लोकसभा उमेदवारीवरून किती आणि का बट्ट्याबोळ झाला ते आपणा सर्वांनाच माहीत आहे. पण भाजपनं पुन्हा एकदा संजय काका पाटील यांना उमेदवारी दिली. मूळचे राष्ट्रवादीचे असलेले संजय काका दोन हजार चौदाला ऐनवेळी भाजपात आले आणि खासदार झाले. त्यांना पुन्हा एकदा मैदानात उतरवण्यात आले. मोदी लाटेत संजय काका विजयी झाले. दोन हजार एकोणीसला झालेल्या तिरंगी लढतीतही संजय काका यांचा फायदा झाला आणि ते विजयी झाले. यावेळी मात्र स्थिती वेगळी आहे. यावेळीही तिरंगी लढत होत असली तरी संजय काका पाटील यांच्याबाबत अंतर्गत नाराजी असल्याच्या चर्चा आहेत. स्वकीयांचा असलेला विरोध हीच मोठी डोकेदुखी संजय काकांसमोर होती. असं असलं तरी विशाल पाटील यांच्या विरोधात काका आक्रमक झाले होते. पाटील घराण्याचा सलग तिसऱ्यांदा पराभव करणार अशी शपथच त्यांनी घेतली होती. पण आता विशाल पाटील बाजी मारणार का? काँग्रेसकडून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा विशाल पाटील यांना होती. त्यानुसार त्यांनी शेवटपर्यंत वाट पाहिली. अपक्ष उमेदवारी अर्जही दाखल केला. काँग्रेसकडून एबी फॉर्म मिळेल यासाठीही प्रयत्न केले, पण त्यात त्यांना यश आलं नाही. दुसरीकडे प्रतीक पाटील यांनी प्रकाश आंबेडकर यांचीही भेट घेतली होती. अखेर ही जागा शिवसेनेकडेच गेली. त्याबाबत जिल्ह्यातल्या काँग्रेस नेत्यांनी नाराजीही व्यक्त केली. शिवाय विश्वजित कदम यांनीही ती जाहीरपणे बोलून दाखवली. आता विशाल पाटील हे अपक्ष म्हणून मैदानात आहेत. ते अपक्ष म्हणून मैदानात असले तरी त्यांना काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची साथ मिळाली. त्यांची स्वतःची ताकद तर मतदारसंघात होतीच, शिवाय कार्यकर्त्यांचं जाळं देखील होतं. तुमच्या विधानसभेला हक्कानं सांगा, आम्ही जातीनं तुमच्यासोबत आहे, आज पण आणि उद्या पण. तेवढं या लोकसभा निवडणुकीच्या वेळी याच उमेदवाराचा प्रचार करा, आघाडी व युती धर्म पाळा असं सांगून आम्हाला धर्म संकटात टाकू नका, आमचं ठरलंय असं कार्यकर्ते ठामपणे नेत्यांना सांगत होते. त्यामुळं नेते, आजी माजी आमदार कार्यकर्त्यांपुढे हतबल झाले आहे. सांगली लोकसभा निवडणुकीचा प्रचार जेव्हा शिगेला पोचला होता तेव्हा एका बाजूला उन्हाच्या झळा वाढत असतानाही सांगली लोकसभेतील प्रमुख पक्षाचे उमेदवार पायाला भिंगरी लावून फिरताना दिसत होते. मात्र जिल्ह्याच्या विधानसभा मतदारसंघातील आजी माजी आमदारांना काय करावं हे सुचत नसल्याची परिस्थिती ग्राउंडवर होती. आपल्याला पक्षश्रेष्ठींच्या आदेशाचं पालन करावं लागेल, अन्यथा विधानसभेचं तिकीट कट होण्याची भीती आहे. मात्र कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. साहेब, यावेळी काही बोलू नका, विधानसभेला प्रामाणिकपणे आणि निष्ठेनं काम करतो असं आश्वस्त करीत होते. कार्यकर्त्यांवर जास्त दबाव टाकला तर ते दुखावले जातील ही भीती आणि होतीच.
अशी परिस्थिती भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी या तिन्ही प्रमुख पक्षात कमी अधिक प्रमाणात सारखीच होती. पण संजय काका यांनी प्रचारात आघाडी घेतलेली असून सुद्धा नंतर वातावरण कसं पालटत गेलं आणि निवडणूक जनतेच्या हातात कधी गेली हेही काही कळलं नाही. पण आता निकाल जवळ आलाय. विशाल पाटील बाजी मारणार का? सांगली लोकसभेतील दोन मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत, ही पण त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. मागील निवडणुकीत वंचितच्या पडळकरांपुढे विशाल पाटील यांचं गणित बिघडलं होतं. ते यावेळी सुधारण्याचं काम विशाल पाटील यांनी हाती घेतलं होतं. शिवाय ते वसंतदादा घराण्यातील असल्याचा फायदा सुद्धा त्यांना होऊ शकतो आणि त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्नही केलेले आहेत. आता सांगली लोकसभेचं नेमकं बलाबल किती आहे? सांगली लोकसभेमध्ये सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यात जत, तासगाव, खानापूर, पलूस, सांगली, मिरजचा समावेश होतो. यापैकी पलूस, जत विधानसभेत काँग्रेसचे आमदार आहेत, तर तासगाव राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे आहे. खानापूरमध्ये शिंदे गटाचे आमदार होते, तर सांगली आणि मिरजमध्ये भाजपचे आमदार आहेत. तर एक राष्ट्रवादी, एक शिवसेना शिंदे गटाचे आहेत. त्यामुळे विधानसभेनुसार विचार करता आघाडी आणि युती समसमान जागावर आहे. याचा फायदा मात्र आता नेमका कोणाला होतो हे निवडणूक निकालानंतरच आपल्याला स्पष्ट होणार आहे. पण यात प्रचारात आघाडी घेतली ती विशाल पाटील यांनी, त्यामुळं विधानसभेनुसार विचार करता आघाडी आणि युती समसमान जागांवर आहे. याचा फायदा कुणाला होतो हे जरी आत्ता समजणार नसलं तरी सुद्धा शेवटच्या काही दिवसात विशाल पाटलांनी प्रचाराची आघाडी घेतलेली होती एवढं मात्र खरं. त्यामुळं चार जूनला आता काय निकाल येतो आणि विशाल पाटील खरंच जायंट किलर ठरतात की संजय काका हॅट्रिक मारतात हेच आपण पाहणार आहोत.